नाशिकमधील पंडित कॉलनी प्रसन्न हॉस्पिटल शेजारी डायमंड हेअर स्टुडिओ द हेअर बार युनिसेक्स सलॉनचा भव्य शुभारंभ आज पार पडला. फॅशन ट्रेंड आणि सौंदर्य हा जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग बनला असून प्रत्येकाच्या जीवनशैलीला ग्लॅमरस टच देण्यात ब्युटी सॅलॉन आणि स्पा महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आणि म्हणूनच डायमंड हेअर स्टुडिओ अत्याधुनिक असून अद्ययावत तंत्रज्ञान, उपकरणे, उत्कृष्ट वातावरण, उत्तम प्रशिक्षित व्यक्तिमत्व असलेले कर्मचारी यांनी सुसज्ज आहे. तब्बल 20 वर्षांचा अनुभव असलेली टीम या सलॉनमध्ये असल्याने डायमंड हेअर स्टुडिओ लवकरच ग्राहकांच्या पसंतीस उतरेल यात तीळ मात्र शंका नाही. डायमंड हेअर स्टुडिओच्या शुभारंभनिमित्त उपस्थित नाभिक युवा सेना जिल्हाप्रमुख तथा मध्य नाशिक विधानसभा प्रमुख शिवसेना रोशन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दीपक मटाले, हिमांशू गोसावी यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.
नमस्कार. आज पंडित कॉलनी इथे साधारणतः आमचे छोटे बंधू किंवा युवा उद्योजक मधले जे म्हटले जातात आमचे तेजस हिरे यांनी आज इथे हेअर बार म्हणून इथे आज एक चांगली सुरुवात केलेली आहे. इथली सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायला म्हणणार की इथे तुम्हाला प्रशस्त चेअर्स आहे, त्यानंतर व्हेंटिलेशन आहे, त्यानंतर इथली लोकॅलिटी पण चांगली आहे, म्हणजे डॉक्टर्स, इंजिनियर्स वगैरे आणि साधारणतः 20 वर्षाचा पण चांगला अनुभव आहे. त्यानिमित्ताने इथल्या लोकांना पण चांगल्या सुखसुविधा वगैरे पण या निमित्ताने हेअर स्पा असेल, हेअर कट असेल, शेविंग असेल.
त्याच्यातल्या ज्या काही कल्चरल आहे, नेक्स्ट कल्चरल वगैरे, तसं आमचा तेजस एकदम त्याच्यात मास्टर आहे आणि आमच्याकडनं नाशिक नाभिक महामंडळाकडनं, त्याच्यात शिवसेना नाशिक यांच्याकडनं व आमच्याकडनं त्याला पुढच्या या भावी वाटचालीस आमच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सो द हेअर बार नावाने नवीनच पंडित कॉलनीमध्ये एक हेअर सलून स्टार्ट झालेला आहे आणि तेजस भाऊंना 20 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि मी गेल्या 5 वर्षापासून इथे हेअर कटिंगसाठी येतो आणि एकदम अमेझिंग एक्सपिरियन्स आहे. आणि तुम्ही लवकरच सगळ्यांनी इथल्या इंजिनियर्स झाले, डॉक्टर्स झाले, यांनी इथे व्हिजिट देऊन एकदा ह्या सर्व्हिसेसचा तुम्ही लवकरच लाभ घ्यावा एवढी नम्र विनंती.
नमस्कार, माझं नाव पूनम तेजस हिरे, तेजस हिरे यांची वाईफ. आज आम्ही the hair बार या नावाने नवीन सलून स्टार्ट केले आहे पंडित कॉलनीमध्ये. तर गेल्या 20 वर्षापासून माझे मिस्टर या क्षेत्रामध्ये काम करत आहे. तर उच्च प्रकारचे ते याच्यामध्ये सलून, आमचे युनिसेक्स सलूनमध्ये त्यांनी याच्यामध्ये कार्यरत आहे ते. तर तुम्ही सगळ्यांनी आमच्या सलूनमध्ये व्हिजिट करा, हीच आग्रहाची विनंती.
नमस्कार, मी खुटवडनगरच्या डायमंड युनिसेक्स सलूनमध्ये एक साधारण 2 वर्षापूर्वी व्हिजिट केली होती. तिथे मी hair colour, then hair spa, पुन्हा माझे हेअर स्ट्रेटनिंग असे 2-3 वेळा व्हिजिट करून माझे हेअरचे जे पण प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह करण्यासाठी त्या हेअर सलूनमध्ये व्हिजिट केली होती आणि मला रिझल्ट खूप छान मिळाले. लॉंग टर्म मला सर्व्हिसही छान मिळाली आणि लॉंग टर्म रिझल्ट मिळाल्या कारणाने मी वारंवार युनिसेक्स सलूनमध्येच, डायमंड सलूनमध्येच मी येते आणि आता यांची सेकंड ब्रांच ओपन झाली आहे. सो त्या ब्रांचसाठी माझे खूप खूप best wishes and please do visit. It's a best experience to visit Diamond Hair Spa.
नमस्कार, मी तेजस चंद्रकांत हिरे, नाशिक येथे स्थानिक असून आज मी पंडित कॉलनी येथे दी हेअर बार नावाने युनिसेक्स सलूनचा आज उद्घाटन सोहळा संपन्न करत आहोत. गेले 20 वर्ष झाले सलून क्षेत्रामध्ये प्रदीर्घ अनुभव, 20 वर्षाची प्रॅक्टिस या सर्वांच्या जोरावरती आज मी इथे आलेलो आहोत. आणि मी सर्व नाशिककरांना असं आवाहन करतो की त्यांनी एकदा तरी आवर्जून या दालनाला एकदा भेट द्यावी आणि आमच्या सर्व अत्याधुनिक सुविधांचा त्यांनी उपयोग करून घ्यावा ही विनंती आहे. आमच्याकडे सर्व अत्याधुनिक सुविधा आहे, जसं काही हेअर रिलेटेड असते, hair colour, straightening, smoothening, nanoplasty असेल किंवा स्किनमध्ये फेशियल असेल, ब्लीच, वॅक्सिंग वगैरे, मॅनिक्युअर, पॅडिक्युअर या सर्व ॲडिशनल सर्व्हिसेस इथे अवेलेबल आहे आणि हे कम्प्लीट फॅमिली सलून आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी एकदा तरी या शॉपला व्हिजिट करून जरूर करावी. तसेच सर्व नागरिकांना माझ्याकडनं नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षात तुम्ही पंडित कॉलनी येथे माझ्या शॉपला एकदा व्हिजिट द्यावी अशी विनंती करतो. माझा मोबाईल नंबर आहे 7378888784.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.